नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भाक्षी येथे खंडेराव महाराजांच्या यात्रोत्सवास प्रारंभ. नाशिकमधील बागलाण तालुक्यातील भाक्षी यात्रोत्सवाचे नियोजन वार रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चार वाजेला काठी मिरवणुकीचा कार्यक्रम राहील व वार सोमवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजेला महापूजेचा कार्यक्रम राहील. तसेच वार मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम राहील व वार गुरुवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजेला कुस्ती दंगलाचा कार्यक्रम राहील. सर्व पंचक्रोशीतील खंडेराव महाराज भक्तांनी व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी. भाक्षी येथील खंडेराव महाराजांचे जागृत देवस्थान असून दरवर्षी जानेवारी महिन्यातल्या पौष पौर्णिमेला फार मोठी यात्रा भरत असते. नाशिक जिल्ह्यातीलच नव्हे तर या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गाव पाड्यातील भक्तगण या ठिकाणी बैलगाडीने व काही आपापल्या सोयीनुसार खंडेराव महाराजांचे नवस फेडण्यासाठी कोंबडे, बोकड घेऊन येतात आणि नवस फेडत असतात. या ठिकाणाची आख्यायिका अशी आहे की भाक्षी या गावाकडे खंडेराव महाराजांचे आगमन झाले असता त्यावेळी त्या ठिकाणी दैत्याचा सवार केले म्हणजे मारले. त्यावेळी महाराजांचा घोडा ज्या ठिकाणी उभा होता त्या ठिकाणी आजही आपणास घोड्याच्या पाऊल खुणा ठसा बघायला मिळतात. म्हणून अशा या श्रद्धेने भक्तिभावाने पूजा करण्यासाठी भाविक भक्त प्रचंड मोठ्या प्रमाणात येत असतात. इंडियन न्यूज अठ्ठावीस साठी लक्ष्मण चौरेची रिपोर्ट.